ज्ञानप्रबोधिनी शिक्षण संस्थेच्या विश्वस्त, ज्येष्ठ कार्यकर्त्या, कवयित्री, लेखिका डॉक्टर स्वर्णलता चंद्रशेखर भिशीकर यांचं दीर्घ आजाराने सोलापुरात निधन झालं. त्या 73 वर्षांच्या होत्या.
त्यांच्या पार्थिवावर मोदी स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. मूळच्या नागपूरच्या असलेल्या डॉक्टर स्वर्णलता भिशीकर या पुण्यातील तत्कालीन तरुण भारत वृत्तपत्राचे संपादक चंपा भिशीकर यांच्या कन्या होत. अलीकडंच त्यांना कर्करोगाचं निदान झालं होतं. बंगळुरूच्या स्वामी विवेकानंद योग अनुसंधान संस्थेत 3 महिने योग उपचार घेऊन त्या सोलापुरात परतल्या होत्या, परंतु अखेर त्यांचं निधन झालं. 1989 साली सोलापुरात अवंतिकाबाई केळकर यांच्या बालविकास मंदिर शाळेचं हस्तांतरण ज्ञानप्रबोधिनी संस्थेत झालं, तेव्हा त्याची जबाबदारी उचलण्यात ज्ञानप्रबोधिनीचे दिवंगत ज्येष्ठ कार्यकर्ते अण्णा ताम्हणकर यांच्याबरोबर डॉक्टर स्वर्णलता भिशीकर यांचा सिंहाचा वाटा होता. 1993 साली मराठवाड्यात किल्लारी सास्तूर भागात महाप्रलयंकारी भूकंप झाल्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील हराळी इथं निवासी शाळेची उभारणी केली होती. या माध्यमातून डॉक्टर स्वर्णलता भिशीकर यांनी सामाजिक आणि शैक्षणिक कार्याचा मोठा मानदंड प्रस्थापित केला होता. या कार्यातून त्यांची मराठवाड्याशी जोडलेली नाळ शेवटच्या क्षणापर्यंत होती. डॉक्टर भिशीकर यांनी मानसशास्त्रीय शिक्षण प्रथम श्रेणीत पूर्ण करत वाचन कौशल्ये या विषयात PhD संपादित केली होती. ज्ञानप्रबोधिनीमध्ये प्रज्ञा मानस संशोधिका म्हणून 10 वर्षे वाचन कौशल्ये, अनुषंगिक मानसशास्त्रीय संशोधन आणि प्रशिक्षणात त्यांनी मोठं योगदान दिलं होतं. अमेरिकेतील इंडियाना युनिव्हर्सिटी ऑफ पेन्सिल्व्हेनिया इथं 2 महिने त्यांनी अतिथी व्याख्याता म्हणून काम केलं होतं. आध्यात्मिक अंगानं सामाजिक आणि शैक्षणिक कार्य करताना डॉक्टर स्वर्णलता भिशीकर यांनी मंगळवेढा तालुक्यातील माचणूर इथं अलीकडच्या काळातील संत योगी श्री बाबा महाराज आर्वीकर समाधी मंदिरात वर्षभर मौन साधना केली होती. रामकृष्ण परमहंस, स्वामी समर्थ यांच्यावरील व्यासंगी अभ्यासक म्हणून त्यांची ओळख होती.